नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतीच्या कामासाठी एखादी बॅटरी घेण्याचा विचार करत आहात का? तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो आपण मागच्या साईडनं दोन बल्ब असणारी आणि पुढच्या साईडनं आठशे ते एक किलोमीटर फोकस देणारी कमांडो रिचार्जेबल टॉर्च. मित्रांनो, फोकस बघायचा म्हटलं तर तुम्हाला शेवटला ह्या व्हिडिओच्या एंडला सुद्धा इथं नाईटचा फोकससुद्धा बघायला मिळणार आहे. बॅटरी किती राहिलेली आहे याच्यासाठी आपण इथं एक नवीन सिस्टम दिलेलं आहे, जे की आपल्या मोबाईलच्या कांड्या असतात त्या टाईपमध्ये आपल्याला इथं बघायला मिळतं. लो भीम, हाय भीम आणि त्यानंतर बॅक साईडचे दोन बल्ब इथं बघायला मिळतात. पाठीमागं चार्जिंग लावण्यासाठी पोर्ट दिलेला आहे, सी टाईपचं चार्जर याला बसतं. मित्रांनो, बॅटरीची किंमत तशी बघायला गेलं तर तेराशे पन्नास रुपये, पण आपण आ रब्बी सीझनमुळे शेतकऱ्यांसाठी ऑफर ठेवली आहे. बाराशे रुपयातच आपण सी ओ डीमध्ये, तेही एकही रुपया न भरता आपण घरपोच बुकिंग करू शकता. दिलेल्या नंबरवरती फक्त मिस कॉल मारा आणि आपली ऑर्डर आजच कन्फर्म करा. धन्यवाद.